नागपुरातील लकडगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या धक्कादायक घटनेत जुन्या भांडणाच्या रागातून एका युवकाची चाकूने हत्या करण्यात आली आहे लकडगंज पोलिसांनी केवळ काही तासातच चारही आरोपींना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे ही घटना रविवारी रात्री उशिरा ते सोमवारी अठ्ठावीस जुलै सकाळच्या दरम्यान गुद्री चौक जुनी मंगळवारी लकडगंज परिसरात घडली फिर्यादीच्या पुतण्या हर्षल अनिल सौदागर वयवर्ष सव्वीस हा रात्री घरी जात असताना चार आरोपींनी त्याच्याशी वाद घालत जुन्या भांडणाचा राग काढत धारदार चाकूने हल्ला करून ठार मारले या प्रकरणी फिर्यादी सुधीर केशराव सौदागर वेवर्ष पन्नास यांनी लकडगंज पोलिसात तक्रार दाखल केली आरोपी प्रज्वल उर्फ फारुक नामदेव कानारकर वैवर्ष चोवीस प्रज्वल उर्फ पज्जू सुधाकर डोरले वैवर्ष चोवीस वैभव उर्फ कंडोम हिरामण हेडाव वैवर्ष अठ्ठावीस आणि राहुल उर्फ दंद्या दशरथ शेटे वर्ष 30 या सर्व विरुद्ध भारतीय न्याय संहिताच्या कलम एक तीन तीन 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे घटनेनंतर तात्काळ लकडगंज पोलीस तसेच तस गुन्हे शाखेच्या सोनसाकडी व घरफोडी पथकाने संयुक्त कारवाई करून आरोपींना शोध घेत अटक केली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सरकटे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे जिसमें जो मृतक है विक्टिम है तो उसमें हर्षिल सौदागर करके जो फायनान्स का

आगे ने जो काम सीजिंग का होता था उसके वो उस, उसमें कारण है मर्डर का ए जो मृतक है उसके ऊपर भी ऑफेंस दाखल है और वो भी उनके ऊपर एक तहसील पुलिस में जहां मियो में वो हादसा हुआ था तो उसके ऊपर भी थ्री ट्वेंटी फोर का एक ऑफेंस दो में उसके ऊपर दाखिल है लखनगंज पुलिस ने जलद गति ने कार्रवाई कर चार ही आरोपी ताब्या परंतु पुन्हा एकदा जुन्या बांधणातून तरुणाची प्राण जाणे हा प्रश्न गंभीर चिंतेचा आहे